तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे गोकुळात आलो, तुझ्यासाठी राधे गोकुळात आलो. रामावतारात राधे दिल्याले वचन, रामावतारात राधे दिल्याले वचन, कृष्णावतारात राधे करीन मी पूर्ण. तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे गोकुळात आलो. मथुरेच्या वाटन झाडी किरदाट, मथुरेच्या वाटन झाडी किरदाट, गोवर्धन पर्वतावर तुझी माझी भेट. तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे गोकुळात आलो. एक्या जनार्दनी राधे गोष्ट सांगतो तुला, एक्या जनार्दनी राधे गोष्ट सांगतो तुला, कंसाच्या बंदीखानी जन्म माझा झाला. तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे धरिलो अवतार, तुझ्यासाठी राधे गोकुळात आलो.